आज कुटुंब मेळावा पार पडलेला आहे, काय मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे?
नाही, भारतीय जनता पार्टी हा एक मोठा परिवार आहे आणि कोपरी मंडळामधल्या या प्रभागामधल्या कार्यकर्त्यांनी हा मेळावा आयोजित केला होता. आमचं काम आहे की या मेळाव्याच्या माध्यमातून आमच्या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्या ऐकून घेणे आणि त्यांच्याशी त्याच्या संबंधामधला संवाद आणि त्यांना मार्गदर्शन करणे.
सर, आज इच्छुकांनी नाराजी देखील व्यक्त केलेली आहे. मंडळाचे जे अध्यक्ष आहे त्यांनी युती संदर्भात नकार दिलेला आहे, त्याबद्दल?
नाही, त्याच भावना जसं या ठिकाणी आहे तर त्या भावना व्यक्त करण्याचा त्यांचा अधिकार आहे एका कुटुंबामध्ये, परंतु त्यांना अनुषंगाने त्यांचं समाधान करणं हे देखील आमचं काम आहे आणि त्याच्यामुळे त्यांना साधक बाधक त्यांच्याशी चर्चा करून आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की शेवटी पक्ष नेतृत्वाचा जो आदेश आहे तो शिरसावंद्य मानून तुम्ही काम करायला पाहिजे. आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता खरं तर ही आमची संपत्ती आहे, कार्यकर्ता हीच आमची संपत्ती आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत असताना त्याचा भावनेचा देखील आदर करण्याकरता आम्ही त्यांच्याशी संवाद करणं हे देखील आमचं कर्तव्य आहे आणि त्या माध्यमातून आम्ही त्यांना हे सांगितलं आहे आणि ज्या ज्या पक्षाचे आदेश असतील त्याच्याप्रमाणे ते काम करण्यासाठी कटिबद्ध असतात.
सर, कार्यकर्त्यांना मारहाण झालेली आहे, तिथं पोस्टर दाखवण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी.
ही त्यांची भावना आहे. जे जे म्हणून घटना घडतात, शेवटी असं आहे की त्या त्या स्थानिक पातळीवर अनेक प्रकारचा संघर्ष असतो, काही ठिकाणी समन्वय असतो आणि त्याच्यातून ती भावनेच्या आधारे ते व्यक्त केली जाते, त्याच्यामुळे ते त्यांनी सांगितलं.
सत्ताधाऱ्याचे काही नगरसेवकांनी देखील तुमच्यावर टीका देखील केली होती काही दिवसापूर्वी एक आरोग्य मंदिरासंदर्भात, त्याला धरून पण कार्यकर्ते नाराज आहे, युती नको असं.
नाही, त्यांची स्वाभाविक आहे की त्यांची त्या मुद्द्यावर रिॲक्शन येणं स्वाभाविक आहे आणि त्यामुळे त्यांनी ती त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली.
शेवटचं.
हा, इकडे इकडे इकडे
एक मिनिट, एक मिनिट थांब.
हे घे, हे घे. अरे हे राहिलं.
चला रोल.
साहेब, मीटिंग आणि
जागा वाटपासंदर्भात अजून कुठलीही चर्चा झालेली नाहीये. मात्र युतीला घेऊन आपले भाजपचे पदाधिकारी अनेक ठिकाणी नाराज असलेले पाहायला मिळत आहेत. प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांना देखील पत्रव्यवहार करण्याचं कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. आज तुम्ही त्यांच्यासोबत बैठक घेतली, नेमक्या कार्यकर्त्यांनी काय भावना व्यक्त केलेल्या आहेत?
नाही, मुळात युतीचं धोरण हे अतिशय स्पष्ट आहे आणि ते सगळ्याकडे जाहीर झालेलं आहे. आमचे राज्याचे नेते या लोकांनी आपल्याला सर्वच ठिकाणी युती करायचे हे असे सुस्पष्ट आदेश दिलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनाने निश्चितपणे पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता त्या दिशेने काम करणार आहे. या संदर्भातली काल बैठकही पहिली फेरी झालेली आहे आणि अतिशय सकारात्मक पद्धतीमध्ये ही साधक बाधक अशी चर्चा झालेली आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांना ज्या ज्या संघर्षाला सामोरे जावं लागलं त्याची भावना ते लोक व्यक्त करत आहेत आणि हे त्यांचा अधिकारही आहे. पण भारतीय जनता पार्टी ही, जसं केळकर साहेबांनी सांगितलं की प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर मी, या भावनेने प्रत्येक कार्यकर्ता चालत असतो. त्याच्यामुळे त्याच दृष्टिकोनाने पुढच्या काळामध्ये युतीचं काम प्रत्येक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता करतील असा विश्वास मला आहे.
समान हक्क मिळावा अशी देखील कार्यकर्त्यांकडून मागणी करण्यात आलेली आहे.
ही कार्यकर्त्यांची भावना जरी असली तरी ज्यावेळेस चर्चा होते त्यावेळेस साधक बाधक चर्चेमधनं विनेबिलिटी हा क्रायटेरिया आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीची जास्तीत जास्त नगरसेवक या शहराच्या सेवेसाठी निवडून यायला पाहिजे ही याच्यामधलं बघण्याचं धोरण राहील.
स्ट्राईक रेट पाहिला गेलं तर भाजपचा विधानसभेमध्ये जास्त होतं, त्यामुळे येणाऱ्या काळात फॉर्म्युला बघितला तर भाजप समसमान जागेवरती समाधान असणार का, या त्यापेक्षा जास्त वाढून येणार?
मी या महायुतीच्या चर्चेमध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे विनेबिलिटी हा क्रायटेरिया राहील आणि त्याच्यामुळे निश्चितपणे महायुतीचे जास्तीत जास्त नगरसेवक या शहराच्या सेवेसाठी निवडून यावा हा या चर्चेचं धोरण राहणार.
मंडळ अध्यक्षांची नाराजी दूर केली का? त्यांनी देखील पत्र द्यायला सुरुवात केली. तुम्हाला असेल, संजय केळकर साहेबांना असेल आणि संदीप लेलेंना देखील पत्र दिलं.
मंडळाध्यक्ष नाराज नाही आहेत, त्यांनी त्यांची भावना कळवली. प्रत्येक कार्यकर्त्याच्या या भावना असतात, त्यांची इच्छा असतात. त्यांनी 9 वर्ष सातत्याने या सगळ्या गोष्टींसाठी प्रयास केला आहे, मेहनत केली आहे, काम करतायत आणि त्याच्यामुळे त्यांची भावना ते पालक म्हणून आमच्याकडे व्यक्त करतायत आणि तो त्यांचा अधिकार आहे. निश्चितपणे या त्यांच्या भावनांची आम्ही नोंद घेत आहोत.
लेलेंचं म्हणणं आहे श्रद्धा सबुरी ठेवावी.
वरिष्ठांकडे ह्या भावना मांडल्या जातील का? कार्यकर्त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या वरिष्ठांपर्यंत
निश्चितच वरिष्ठांपर्यंत या भावना पोहोचवल्या.
संदीप लेलेंचं म्हणणं आहे की श्रद्धा आणि सबुरी ठेवावी, कुठेही आता अशा प्रकारची युतीमध्ये खोड काढू नये.
यंदा
येणाऱ्या काळात पाहिलं तर योग्य तो न्याय जो तो वरिष्ठ देतीलच.
निश्चितपणे आमच्या अध्यक्षांनी अतिशय योग्य सल्ला लेले साहेबांनी दिलेला आहे की श्रद्धा आणि सबुरी हाच खऱ्या अर्थाने हा मार्ग राहणार आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना त्यांची नोंद घेतलेली आहे, वरिष्ठांपर्यंत कळवण्याचं काम आमच्याकडनं होईल आणि प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका ही भारतीय जनता पार्टीची निश्चितपणे आहे.
दिल्लीत भाजपा, गल्लीत भाजपा, ठाणे शहरातही भाजपा, नव्या घोषणेचा आरंभ आजपासून झालाय का ठाण्यात?
अशी घोषणा आता.
मुळात भारतीय जनता पार्टी ही आहेतच ना, त्याच्यामुळे असे काही वेगळी घोषणा द्यायची गरज नाही.
कार्यकर्त्यांची निवडणूक ही मांडली जाते, कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना ठाणे शहरामध्ये भाजपाकडून प्राधान्य दिलं जाणार आहे?
ही मुळात निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका ही भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व नेत्यांची निश्चितपणे आहे आणि ते निश्चितपणे देणार.
प्रस्ताव काय, प्रस्ताव आलाय काय शिवसेनेकडे? काय प्रस्ताव आला का इतक्या जागेचा आणि कधी पुन्हा बैठक होणार?
नाही, मुळात पहिली राऊंड झालेली आहे चर्चेची. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अतिशय सकारात्मक चर्चा झालेली आहे पहिल्या फेरीची आणि आता पुढच्या याच्यामध्ये आपल्याला ठोस असं आम्ही फिगर सांगू.
वरिष्ठांनी युतीची घोषणा जरी केली असली तरी स्थानिक कार्यकर्ते जे आहेत त्यांच्यामध्ये काही अलबेल दिसून येत नाहीये, त्या संदर्भात.
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे शिस्तीचे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर मी या भावनेने काम करत असतो. त्याच्यामुळे पालक म्हणून त्यांनी त्यांची भावना आमच्या सगळ्यांकडे व्यक्त केले, ती निश्चितपणे आम्ही सगळ्यांनी त्या संदर्भातली नोंद घेतलेली आहे. वरिष्ठांकडे हे निश्चितपणे कळवलं जाईल.
जर कार्यकर्त्यांच्या भावनांचा जर विचार केला गेला नाही तर जिथे जिथे शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार उभे राहतील त्या ठिकाणी कार्यकर्ते, पदाधिकारी, भाजपचे कार्यकर्ते ते मदत करणार नाही असं देखील जाहीर केलेलं आहे काही ठिकाणी.
धन्यवाद. नाही, असं कोणी जाहीर केलेलं नाहीये. भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते युतीचा मान सन्मान ठेवूनच काम करणार.